गुड मॉर्निंग मित्रांनो, ट्रॅकिंग चालू आहे. रविवार आज.
सर्व पित्रे अमावस्या.
आज अमावस्या. अमावस्या काय फरक पडत नाही आपल्याला. कुठलं गाव? मला वाटलं इचलकरंजी झालाय काय. कुठला? किती दिवस झाले याला?
दोन दिवस झाले.
म्हणजे कंटिन्यू आलाय दोन दिवस. हा. बघा, असंच व्यायाम करा. हा, डोंगराच्या खाली चाललोय. डोंगराच्या खाली चाललोय, पूर्ण न डोंगराच्या खाली उतरा लागलोय आणि परत वरती मारणार आहे मित्रांनो. बघा आमची कुरणवाडीची मित्र बघा कसा आहे दणका. व्यायाम महत्वाचा आहे मित्रांनो, व्यायाम व्यायाम.
बिबट्या कृष्णाचा वाघ भाई भाई.
आईला.
कृष्णाचा वाघ बिबट्या भाई भाई.
शाबास, हाड की बडे पाटील या पुढे.
पार्वती मध्ये हर हर.
हरे हरे हरे. ए बघा मित्रांनो, अमरदादा आणि भूषण गेल्या उन्हाळ्यात स्विमिंग चालू केलं आणि आता आजपासून आजपासून ट्रॅकिंग चालू केले.
चालू केलंय.
कसं वाटतंय अमरदा?
एक नंबर, एक नंबर.
हा <laughs> बघा आम्ही भूषण भूषण आमचा आलाय. भूषण कसं वाटतंय?
एक नंबर, जरा दम भरतोय खरं भारी आहे.
<laughs> बघा ट्रॅकिंग महत्वाचं आहे मित्रांनो.
चक्की जाळ
आणि ह्याच्या शेंडीतनं काय रे, शेंडीतनं काय पडाले का नाही?
घाम येतोय शेंडीत शेंडीत ना चक्की जाळ शेंडीत घाम.
<laughs> ट्रॅकिंग हे सकाळ सकाळपर्यंत असा घाम काढायला लागतोय मित्रांनो. हे घाम रविवार आहे म्हणून झोपू नका, उठा, जागे व्हा. आणि मित्रांनो असं व्यायाम करायला लागतंय. काय असं गड्डागार जागेवर पलटी व्हायला लागतंय.
काय नाही काय नाही, हे भारी आहे.
हा काय दम भरलाय काय?
नाही नाही,
मग असं का आवाज आला? हा
असली दहा डोंगर चढतो, दहा
हा किती?
दहा दहा.
मग चल पळ्या, चल पळ.
शाबास आहे.
हे बघा फापडले कसं आहे. चला काय
घोणस गेला, घोणस गेला, घोणस.
हा कोण?
मी
<laughs> जरा घाम दाखव जरा शिंडीतला.
हे फुल फुल आता तिथे पाठ होऊन आलोय आम्हाला म्हणून.
जय जय शिवाजी महादेव. नो दौड उद्यापासून चालू होणार आहे खरं, पण हे प्रत्येक रविवारी आमच्या घोषणा असतात, प्रत्येक रविवारी. म्हणून म्हणतोय लवकर उठा, आणि जे उठत नाही ते उद्यापासून दौडला तर जावा, दौडला जावा मित्रांनो उद्यापासून. हे बघा घाम प्रत्येक रविवारी दाखवते, प्रत्येक रविवारी घाम आता तुम्हाला दाखवते.
कमाल विकी दादा,
आम्हाला कसं वाटतंय? मस्त वाटते.
एक नंबर, मस्त वाटतंय.
हा हे बघा, हा बघा पडाले, हे बघा, बघा बघा बघा, हे बघा, हे हे बघा, हा हे बघा, हे हा हा पाऊस त्याचा संबंध नाहीये.
पळते तू पळत. अरे पाऊस पडलाय काल, काल पाऊस पडलाय, जोरात आहे, भिजलोय,
हा जरा घाम घाम दाखव, घाम दाखव की इकडे.
घाम घाम आलाच नाही.
कबड्डी प्लेअर आमचा विकी.
नॅशनल प्लेअर कबड्डी,
हा विकी, पा पाठीमाग का पडालायस तू?
पाय या मला पाय आमचा कबड्डी प्लेअर विकी दादा, दोघं पण आम्ही डांबरीवर पळवलोय.
शेवट टप्पा आहे मित्रांनो.
हो किती साडेचारशे पाचशे फूट.
हा काय ते जास्त होईल.
हो
ए काय रे, काय झालं?
साडे विकी दादा, बरं चला
जाऊ का? शेवट टप्पा आहे. हा हा ये, नाश्ता पाहिजे विकीला इथं जंगलात.
शेवटचा टप्पा पार करत आहे.
हा पोचलेला आहे वर. हो तू काही
तुकाईचं मंदिर.
हा आई तू काही ए शेंगा खायला बघा, हे बघा, बघा शेंगा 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 खायला ती. हो इथं शेंगा माझ्या वाटणी शेंगा इथं आहेत. हो बघा शेंगा खायल्यात. हो बघा बंटी शेंगा खायला. हो बघा
उकडलेलं शेंगा एक नंबर, एक नंबर.
नंबर
जिंदगी जिंदाबाद. शेंगा दम भरत नव्हता आणि एवढा का लेट झाला? मग ते बुटाचं काय दोघं जण लागते काय बसवायला?
तो सांगतो.
हा.
आज व्यायामाचं महत्व सांगतो. आजची तरुण पिढी व्यायामाकडे दुर्लक्ष केले आहे. प्रत्येकाने व्यायाम केलं पाहिजे. आपले शरीर यष्टी प्रकृती चांगली ठेवली पाहिजे. हेच आपलं श्रीमंती आहे, हेच आपलं आयुष्याचं द्योतक आहे. तर प्रत्येकाने व्यायामाची कास धरली पाहिजे. आज तरुण पिढी व्यायामापासून दूर आणि म्हातारे मात्र व्यायाम करायला लागलेत असं म्हणावं असं वाटतंय.
व्यायाम करायला.
तरुणाचं झालं कोळस आणि म्हाताऱ्याला आलं बाळस, हे म्हण आता या ठिकाणी सार्थ झालेले आहे असं मला वाटतं.
म्हातारा आलो बाळस. ओके.
हो, थांबा, फोटो घ्या एक, थांबा की.
ही बघा जत्रा, वायमची जत्रा बघितला का मित्रांनो? बघा मित्रांनो, आता ट्रॅकिंग मारून आलेलो आहे आणि हे बघा लेमन टी, लेमन टी चालू आहे.
नवं काय की बास बास मला बास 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 बास.
हे दिसाले काय लेमन टी? हे बाबा बारकं लेमन टी पेले बघा.